मित्रांनो, पहिल्यांदा बघून घ्या, याची पानझडती हे झालेली आहे. आपण पाहू शकता, अशाचप्रमाणे आमच्या शेतामध्ये आता सध्या चाळीस ते पन्नास झाडं हे असे झालेले, म्हणजे पानझडती झालेली आहे. तरी काही पानं आता हे गळत आहेत प्रत्येक सफरचंदांच्या झाडाचे. हे बघा, आता मी प्रत्येक ठिकाणी चाललो होतो तिथं तिथं तुम्हाला ते दिसणारच आहे. हे बघा, इथं पण आहे. हे बघा, याचे पण कमी झालेले आहेत, याची पण गळती पानाची चालू झालेली आहे. आणि या प्रत्येक झाडाची हे पानझडती होणार आहे. त्याच्यानंतर त्याला आता नवीन डील सुरू झालेली आहेत आणि आपण दाखवू शकतो तुम्हाला आता परत एकदा. हे बघा, माझ्यासमोर आहे, तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो. हे बघा, प्रत्येक ठिकाणी आता हे नवीन पानं पो फोडलेली आहेत. आणि हे बघा, आपण पाहू शकता प्रत्यक्षात की हे झाडाची पानझडती हे झालेली आहे. तर हे झाल्यामुळे याला सफरचंदांना फुलं आणि फळं, फुलं अगोदर फुल येणार आहे आणि त्याच्यानंतर त्याला सफरचंद येणार आहे. कारण की काही धरतात ना, त्याला कळी म्हणतात, त्याच्यानंतर त्याला सफरचंद हे बारीक होणार आहे. त्याचा पण आपण व्हिडिओ टाकणार आहे. तर आपण हे तुम्हाला कायसाठी दाखवलं की माहिती हे भेटली पाहिजे, प्रत्येक जनतेपर्यंत हे पोचली पाहिजे आणि लोकांपर्यंत पोचली पाहिजे, की त्याला प्रेरणा भेटली पाहिजे की आपण पण सफरचंदांची शेती केली तर आपल्याला कोणी प्रेरणादायक, म्हणून हे मी माहिती देतो मित्रांनो.